ऐकून घ्या, अहो ऐकून घ्या.
भाईंदर पूर्वेच्या नवघर पोलीस ठाण्यासमोरील एका इमारतीची भिंत कोसळल्याची घटना घडली आहे. या दुर्घटनेत एक कामगार जखमी झाला असून दोन कामगारांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. भाईंदर पूर्वेच्या नवघर पोलीस ठाणे समोरील श्रीनाथ ज्योती बिल्डिंगमध्ये तळमजल्यावर एक सदनिकेमध्ये दुरुस्तीचं काम सुरू होतं. यावेळी घराची भिंत मजुरांच्या अंगावर कोसळली. या दुर्घटनेमध्ये दोन कामगारांचा मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच पोलीस व अग्निशमन दलाच्या जवानांनी घटनास्थळी पोहोचून भिंतीखाली अडकलेल्या कामगारांना बाहेर काढलं आणि उपचारासाठी रुग्णालयात दाखल केलं. मात्र उपचाराआधीच या कामगारांचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. मृत व्यक्तींची नावं हरिनाम चव्हाण वय वर्ष 55 आणि माखनलाल यादव वय वर्ष 26 अशी आहेत. आकाशकुमार यादव जखमी असून शासकीय रुग्णालयात त्याच्यावर उपचार सुरू आहेत.